या संस्थेचे चेअरमन सर्वे सर्वा आणि पाटपन्हाळे गाव गावचे सुपुत्र भालचंद्र भाई चव्हाण यांचं नुकतंच दुःखद निधन झालं आणि त्यानिमित्तानं त्यांच्या आठवणी आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता म्हणून आपण सगळी मंडळी जमलेलो आहोत. कोणाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु भाई हे माझे अतिशय जवळचे नातेवाईक होते. पण ते नातेवाईक जरी असले तरी सुद्धा खऱ्या अर्थानं त्यांचा आणि माझा जवळचा परिचय हे मी ज्या वेळेला या Guhagar विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला लागलो त्याच वेळेला खऱ्या अर्थानं त्यांचा आणि माझा अतिशय जवळचा संबंध आला. त्याच वेळेला खऱ्या अर्थानं आम्ही एकत्र आलो. त्याच्यापूर्वी कधीतरी नातेसंबंधामध्ये एखाद्या लग्न समारंभामध्ये आमची भेट होत असेल, परंतु इथं आल्यानंतर त्यांनी या संस्थेमध्ये केलेली धावपळ, त्यांनी केलेलं काम, खरं तर ते परिवहन खात्यामध्ये एक उच्च पदस्थ अधिकारी होते. त्यांची मुलं बाळं कदाचित या शाळांमधून शिकली असतील असं वाटत नाही, किंबहुना शिकलीच नसतील. पण तरी देखील ज्या समाजामध्ये, ज्या भागामध्ये, ज्या गावामध्ये मी जन्माला आलो त्या समाजाचं, त्या भागाचं काहीतरी मी देणं लागतो आणि ते देणं जर लागत असेल, ते जर माझ्यावर काही ऋण असतील तर मला ते फेडले पाहिजेत आणि ती फेडण्याची अत्यंत उत्तम अशा प्रकारची संधी ही त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्यामध्ये आपण ही संधी घेतली पाहिजे असा विचार केलेला दिसतो. ते फक्त आपल्या या पाटपन्हाळे एज्युकेशन सोसायटीमध्येच काम करत होतं असं नाही, ते केवळ तळवलीच्या हायस्कूलमध्ये काम करत होते असं नाही, तर कैलासवासी प्रभाकरराव कुंटे साहेब जे होते माजी मंत्री, आपल्या सर्वांना माहीत आहे, त्यांच्याबरोबर ते सैनिक स्कूलमध्ये, सैनिकी स्कूल जे आहे मुंबईमध्ये, तिथं सुद्धा काम करायचे. महाडला जे मिलिटरी बोर्ड बोर्ड आहे म्हणजे सैनिकी सैनिकी स्कूल आहे तिथे सुद्धा ते काम करायचे. माझा परिचय झाला त्यावेळेला ते कुंटे साहेबांच्याकडे मला घेऊन गेले. तत्पूर्वी कुंटे साहेब मला ओळखत होते आणि कुंटे साहेबांनी सांगितलं की भास्करराव, ही मुंबईची सैनिकी स्कूलची जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे. आम्ही तिथून गाडी केली आणि महाडला आलो.
एकंदरीत महाडचा सगळा तिथला मी कारभार एक दिवस संपूर्ण था-, थांबव-, थांबून समजून घेतला आणि मी त्यांना असं म्हणालो की साहेब, मुंबईचा एवढा मोठा कारभार मला सांभाळता येईल असं वाटत नाही, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नाही आणि मुळामध्ये मी मुंबईमध्ये राहत नाही, मी ग्रामीण भागामध्ये राहतो. त्यामुळं एवढ्या मोठ्या संस्थेची जबाबदारी किंवा ते उच्च पदावर तुम्ही मला नेमणार आणि त्या जर पदाला मी न्यायच देणार नसेल तर कदाचित एवढ्या मोठ्या संस्थेचा उच्चपदस्थ म्हणून माझं नाव होईल, पण माझ्याकडून संस्थेला किती न्याय मिळेल याबद्दल मी स्वतः संशयक आहे. त्यामुळं मला जेवढंच बाहेरून राहून तुम्हाला मदत करता येईल तेवढी मी मदत करेन, परंतु ही अध्यक्षपदाची मुंबई संस्थेची जबाबदारी मला आपण देऊ नका. मग कुंटे साहेब म्हणाले महाडची घ्या. मी म्हटलं ठीक आहे, महाड मला चिपळूण महाड मला जाणं येणं सहज शक्य आहे, मी जाईन, मी करेन. परंतु तिथली स्थानिक जी मंडळी होती त्या स्थानिक मंडळीमध्ये स्थानिक मंडळीचा थोडासा इंटरेस्ट होता की ती संस्था त्यांच्या ताब्यात राहावी. स्वाभाविक आहे, ज्या भागामध्ये एखादी संस्था असते ती संस्था त्या भागातल्या लोकांच्या हातामध्ये राहावी अशा पद्धतीची त्यांची भावना असणं स्वाभाविक आहे. आणि सर्वसाधारणपणे माझी कामाची पद्धत ही दुसऱ्याच्या कामामध्ये कधी हस्तक्षेप करायचा नाही. जर काही करता आलं तर स्वतःला स्वतः काही निर्माण करता, कर-, करायचं, परंतु दुसऱ्याच्या कामामध्ये काही हस्तक्षेप करायचा नाही. आणि म्हणून तिथंही मी कुंटे साहेबांना मी मदत केली. मी त्यांना सांगितलं मी बाहेरून काय वाटेल ती मदत करेन आणि मी शेवटपर्यंत ते हयात होते तोपर्यंत मदत करत राहिलो. तिसरा पुन्हा एक संबंध माझ्याशी त्यांनी आणला. ते चिपळूणमध्ये जे आताचं बांदल हायस्कूल आहे, हे बांदल हायस्कूल सुद्धा भाईच बघायचे, हे बांदल हायस्कूल सुद्धा कुंटे साहेबच बघायचे. आणि मग तिकडे त्यांनी मला सांगितलं तुम्ही लक्ष द्या, तुम्ही लक्ष द्या. कुंटे साहेबांनी सरळ सरळ माझ्या नावाचं त्या ठिकाणी चेअरमन म्हणून पत्रच पाठवून दिलं. खरं तर ते नियमामध्ये नव्हतं, त्याला थोडासा का सभे समितीची कमिटीची बैठक घ्यायला पाहिजे वगैरे वगैरे जे काय असतील त्या, पण त्यांनी पाठवून दिलं. भाई म्हणाले हे तुम्हाला कुंटे साहेबांच्या आदेशाखातर काम करायलाच हवं, मी करेन म्हटलं. पण त्याच वेळेला एक गडबड झाली. त्या शाळेवर खूप मोठं कर्ज काढलेलं होतं आणि ती शाळा ही आर डी सी बँकेकडं शहराच्या ठिकाणी हार्ट ऑफ सिटी ज्याला म्हणतात तिथे ती ती जमीन आहे. त्यामुळं त्या जमिनीवर अनेकांचा डोळा असणं स्वाभाविक आहे आणि म्हणून ती शाळा पूर्णपणे लिलावात गेली. ती शाळाची संपूर्ण जप्ती झाली आणि त्या जागेसह संपूर्ण शाळा आता लिलावात जाऊन जप्ती होणार. आणि म्हणून मग शेवटच्या क्षणाला भाई माझ्याकडे आले. सुदैवानं मी त्यावेळेला मंत्री होतो. भाई म्हणाले शाळा वाचवा.
आपण ती शाळा वाचवली. एक माफी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे पैसे आपण भरायला त्यांना मदत केली आणि ती शाळा वाचवली. सांगण्याचं तात्पर्य माझा मोठेपणा नाही. काय भाईंना गरज होती, त्यांच्या तीन मुली, पण त्यांची जी धडपड आहे त्याच्या पाठीमागची की ही शाळा चालली पाहिजे. ही शाळा आता अवसायामध्ये गेली, ती जाता कामा नये, कोणाच्या तरी हातामध्ये जमीन जागा जाता कामा नये, म्हणून ते माझ्यासारख्या माणसाच्या घरामध्ये सातत्याने येत होते, कुंटे साहेबांना पुढं करत होते. आणि म्हणून इथं सुद्धा त्यांनी शाळा चालवण्याकरता केलेला आटोकाट प्रयत्न मी अनेक वेळा इथं शाळेमध्ये येऊन बघितलेला आहे. मला आठवत नाही, मी आता सुधाकररावांना विचारतो, पण मला आठवत आहे की आम्ही आमदार असलो तरी आम्हाला अशा माध्यमिक शाळांना मदत करता येत नाही, इच्छा असून देखील मदत करता येत नाही, आमच्या फंडातून आम्हाला पैसे देता येत नाही. परंतु मी राज्यसभेच्या अनेक खासदारांचे, मग पी पी सी अलेक्झांडर असतील, सचिन तेंडुलकर असतील, लता दिदी असतील, वाय पी त्रिवेदी असतील, जनार्दन जनार्दन वाघमारे असतील, पुण्याच्या विद्याताई चव्हाण असतील, नाही तर आदरणीय पवारसाहेब असतील, ह्यांचे अनेकांचे फंड्स मी आपल्या गुहागरमध्ये मतदारसंघामध्ये आणले. मला माझ्या आमदार निधीतून फंड्स देता येत नाही आणि म्हणून ते मी शाळांना, अनेकांच्या माध्यमिक शाळांना मदत केली. मी खात्रीपूर्वक सांगत नाही, मला आता आठवत नाही, कारण मी केलेलं काम कधी लक्षात ठेवत नाही, करायचं आहे तेवढं लक्षात ठेवतो. पण माझी खात्री आहे की या शाळेला पण आपण मदत केलेली आहे. तळवलीला तर शंभर टक्के केली, त्यात काय दुमत असायचं कारण नाही. आणि म्हणून तेव्हापासून भाईंचा आणि माझा संपर्क येत गेला. इथं मॅरेथॉनच्या स्पर्धा चाळीस चाळीस किलोमीटरपर्यंत महा मॅरेथॉनच्या स्पर्धा, सतीश प्रधानांसारख्या एका नेत्याला, माजी खासदारांना, माजी महापौरांना इथं आणणं, वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या क्षेत्रातले दिग्गज माणसं इथं आणणं, की मी माझ्या ग्रामीण भागामध्ये काय करतोय इकडं त्यांचं लक्ष वेधणं आणि त्यांच्याकडून काही ना काहीतरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहकार्य मिळवणं. ते सहकार्य मिळवत असताना भाईंना कुठल्याही पक्षाची, कुठल्याही नेत्याची कधीही अडचण नाही आली, कारण त्यांचं उद्दिष्ट आणि ध्येय एकच होतं की मला माझी संस्था चालवायची आहे.